सविता लोककल्लोक भूद्विभुः शमश्रीमान् महा विष्णुर्जिष्णुर्देवहितावह तत्वात्मा तारकं ब्रह्म शाश्वतः सर्वसिद्धिदः. आकारवाच्यो भगवान श्रीभू श्रीभूर्लीला लीलापति पुमान् सर्वलोकेश्वर श्रीमान सर्वज्ञ सर्वतोमुखः स्वामी सुशील सुलभ सर्वज्ञ सर्वशक्तिमान नित्य संपूर्ण कामश्च नैसर्गिक सुरत्सुखिः कृपा पीयूष जलधीशरण सर्वदेहिनाम श्रीना श्रीमन्नारायण स्वामी जगतां पतरीश्वरा श्रीशरण्यो भूतानां संश्रिताभीष्टदायका अनंत श्रीपती रामो गुणगुणनिर्गुणो महान अनंत श्रीपती रामो गुणगुणनिर्गुणो महान अनंत श्रीपती रामो गुणगुणनिर्गुणो महान. इति श्री आनंद रामायणे वाल्मिकीये श्रीरामसहस्रनाम स्तोत्रं संपूर्णं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. उद्या ठीक साडेसात सात वाजता उपासना, सात वाजून तीस मिनिटांनी भागवताचार्य.